तावडेबाबतचा निर्णय पक्षश्रेष्ठीच घेतील. तावडे अध्यक्ष झाल्यास आनंदच. भाजपाला तावडेंच्या अध्यक्षपदाची प्रतीक्षा. पुण्यात अवैध धंद्यावर गुन्हे शाखेची नजर. गुन्हे शाखेच्या 150 कर्मचाऱ्यांची 13 पथके तैनात. गेल्या एक वर्षापासून आपण शाकाहारीच, जैन मुनींच्या प्रश्नावर बोलले पवार. हल्ल्याचा कट पाकिस्तानात 3 महिन्यांपूर्वीच जम्मूतल्या अतिरेकी हल्ल्याबाबत मोठा खुलासा. डोंडा एका अतिरेक्याचा खात्मा, 6 जवान जखमी. उपेंद्र द्विवेदींची भारताच्या लष्कर प्रमुखपदी निवड. द्विवेदी 30 जूनला पदाचा कार्यभार स्वीकारणार. चंद्राबाबू होणार चौथ्यांदा आंध्रचे मुख्यमंत्री. विजयवाडा येथे बुधवारी शपथविधी सोहळा.